साडेसात वाजलेत. उभ्या चढाच्या पायऱ्या आणि झालेली दमछाक. चाळीस टक्केवरती मोबाईलची बॅटरी, फक्त अर्धा टप्पा पार झालाय. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज आपण अशा एका खास जत्रेला निघालो आहे. संध्याकाळची वेळ आहे आणि काळोख पडण्याच्या अगोदरच आपल्याला तिथे पोहोचायचं आहे. कारण का हा जंगलाचा भाग आहे आणि आपण एका गडावरती चाललो आहोत, ते म्हणजे भैरवगडावरती. चिपळूण आणि पाटण या यांच्या मध्यभागी म्हणू शकतो, सह्याद्री माउंटन रेंजमध्ये असलेलं हे ठिकाण. आज भैरवगडावरती जत्रा असते, म्हणजे उद्या जत्रा असते आणि आज तिथे कार्यक्रम असतो. तर म्हटलं दर्शनासाठी जाऊया. एक वर्ष म्हणजे दोन वर्षापूर्वी आपण नक्कीच गेलो होतो, तो व्हिडिओ कोणी पाहिला नसेल. पूर्ण बाईक घेऊन भैरवगडावरती गेलेलो, खूप ॲडव्हेंचर आणि थरार एक्सपिरियन्स करत गेलेलो. पण आज आपण आता आहे ना कुटरे गावामध्ये आलो आहोत आणि इथून आता पुढे पाते म्हणून गाव आहे, तर तिथे पोहोचायचं आहे आणि तिथूनच मग आपण या गडावरती चढायला सुरुवात करणार आहोत. सो चला, बऱ्याच वर्षाने कुटरे गाव बघायचं होतं, कधी मी आलो नव्हतो, पण कुटरे गावात फायनली पोहोचलो. आता पुढे थोडंसं जाऊन आपण बाईक तिथे लावली आहे. भैरवगडाकडे दि जाणारा बोर्ड दिसतोय. सो बाईकवर बसूया आणि थेट निघूया भैरवगडाच्या बेस असलेल्या गावामध्ये. चला मंडळी, सूर्यास्ताची वेळ झाली आहे. काळोखा काळोख पडण्याच्या अगोदर आपल्याला भैरवगडावरती पोहोचण्याचा प्रयत्न करायचा आहे. इकडे ह्या ताईंचं दुकान आहे. नमस्कार, भैरवगडावरती जाण्यासाठी कुठला मार्ग हाच आहे ना?
हाच हाच.
किती किलोमीटर आहे?
ते एवढं काय फारसं माहिती नाही.
पाच दहा मिनटं लागतात.
नाही, पाच दहा मिनटं, अर्धा तास.
मग अर्धा तास इथून.
अर्धा तास.
आणि तिथून वरती चढाई करण्यासाठी
अ, एक तास कंप्लीट.
एक तास.
एक तास.
चला, म्हणजे आपल्याला काळोख होणारच आहे.
काळोख होणार, तुम्ही लवकर यायला पाहिजे.
बरोबर. पण रहदारी असते ना, जा येवाक जावाक असते ना माणसांची आज?
चालूच आहे आज, अगदी रात्रभर चालू राहणार.
बरोबर बरोबर. चला, आपण यांच्या या ताईंकडे कधीतरी नाश्ता करायला नंतर येऊ.
या या.
पाणीपुरी बनवतात त्या कदाचित. काय काय भेटतं तुमच्या शॉपमध्ये?
चायनीज भेल, ओली भेल, शेवपुरी.
अरे वा, चला
हो. हां हां.
चला मंडळी, पाते गावाच्या ठिकाणी आपण प्रस्थान करूया. चला मंडळी, सूर्यास्त तर बऱ्यापैकी झाला आहे. कदाचित चढाई करताना गडावरती काळोख होण्याची शक्यता आहे. बघूया आता. भक्त भाविक या वाटेला असतात असं कळलं आहे. सो आपण एक्झॅक्टली भैरवगडाच्या जो जो काही बेस गाव आहे, म्हणजे भैरवगडाच्या पायथ्याशी जो काही गाव आहे त्या गावामध्ये आपण पोचलो आणि या गावाचं नाव पाते आहे. पाते गावामध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला असं इकडे बघा, इथेच रस्ता संपतोय.
हे आजोबा आहेत, त्यांनी आम्हाला गाडी लावायला मार्गदर्शन केलं. आजोबा, इथून किती वेळ लागतो वरती जायला?
एक तासाचा प्रवास आहे.
एक तास. आम्ही जाऊ ना एक तासात?
हो, एक तासात नाही तुम्हाला जास्त लागेल, म्हणजे आम्ही म्हातारा असलो तरी एक तासात जातो.
जास्त लागेल. होय ना? वाटेला माणसं असतील ना?
चिकार चिकारवरनं येणारी, खालनं जाणारी येतच राहणार सकाळपर्यंत.
होय ना? जा जाणार आहे. होय ना? उभे उभे रस्ता व्यवस्थित आहे ना जायला?
जायला रस्ता चांगल्यापैकी. ह्या अशा पाकाड्या कड्याच्या पायापर्यंत आहेत.
अच्छा. होय?
हो, आणि तिथनं मग दोन कड्याच्या मधून जाल, त्या टोकाजवळ जाल तुम्ही वर, त्या मंदिर त्याच्या आत आहे, पण त्या टोकाजवळच त्या दोन कड्याच्या मधनं जाल.
अरे वा. होय, त्या टोकाजवळ. हां, बरं बरं. हे मंदिर जे आहे वरती भैरवनाथांचं, ते किती गावांचं आहे?
सात गावांचं, सात गावांचं.
सात गावांचं. कोकणातली किती गावं आणि पाटणची किती गावं वरची?
कोकणातले पाच गाव आणि वर घाटावरले दोन गाव,
हां. आता इकडे कोकणातले किती गाव आहेत?
मंजुश्री हे पासे, गोवल, रातांबी आणि बलाडचा धनगरवाडा, बलाडचा माच.
हां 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 हां. बलार समाज.
त्याचा धरण झालं आहे बघा, त्याच्यावरती गाव एकदम डोंगरावर आहे.
हां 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 हां. बरोबर. आणि वर हां,
तिकडले पासरपुंज आणि ढाकवणा असं गाव आहे तिकडे.
बरोबर. मला वाटतं को कोकणातली आणि घाटावरची मिळून एक एकमेव जत्रा ही असेल किंवा मग ही यात्रा असेल, बरोबर ना?
हो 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 हो.
तुम्ही जाता काय कधी?
मी आज सकाळी जाऊन आलो बाहेर आमच्याकडलेच.
होय. पुजारी तुमच्या इकडचेच आहेत का? मग इथून वरती ये जा करतात पूजेसाठी?
हो, जाऊन येऊन.
अरे वा. पावसाळ्यात काय वातावरण असतं?
पावसात ना शेतीला जाणार, म्हणजे शेती कुठली येतात ना चांगल्या चांगल्या गुलाबजामुन.
हां, श्रावणात वगैरे जावं लागतं.
हो,
बरं, पावसाळ्यात पर्यटक जातात का वरती या वाटेने?
चिकार चिकार जाणार,
होय ना? चला, आम्ही जाऊन येतो.
अगदी नक्की जा.
तुमचं नाव कसं?
श्रीपद विहा चालके.
अरे वा, चालके साहेबांनी आपल्याला माहिती दिली आहे छानपैकी, धन्यवाद. चला, ह्या वाटेने आपण आता चढाई करायला सुरुवात करतोय. खरं तर काळोख होणार एवढं मात्र खरं. मोबाईलचे टॉर्च आहेत, मोबाईलच्या बॅटरी पण चार्जिंग नसेल तेवढी, बघू जसं असेल वाटेमध्ये भक्तभाविक भेटतीलच. चला, श्री भैरवनाथाय नमो नमः. जाऊन आलं? किती वेळ लागला? पाऊण तास. पाऊण तास. पाऊण तासात आलेत पुरं. चला, आपल्याला तिथे पोहोचायचं आहे. आत्ताच दमछाक झाली चार पायऱ्या चढल्यावर. मंडळी, भैरवगडावरती जाणारा रस्ता हा पाते गावातून जातो आणि ही वाडी कुठली आहे मला पण माहिती नाही, पहिल्यांदाच आलोय. पण इकडे खरं खूप सुंदर आहेत. सह्याद्रीच्या दुर्गम भागातली ही घरं पावसाळ्यामध्ये एक्सप्लोअर करायला नक्कीच आवडतील. मंडळी, तुम्हाला पावसाळ्यातला इथला व्हिडिओ पाहिजे का नाही कमेंट करून सांगा. चला,
पातेगाव ना, पातेच गाव ना, वाडी वगैरे काही नाही.
वाडी नाही ना? पातेगाव का? आजी म्हणतात पातेगाव. चला, मंडळी हाडली एक पन्नास एक पायऱ्या चढलो असेल, दम लागलाय, छाती फुलून आली आहे. इकडे बघा, मस्तपैकी गर्द झाडीमध्ये एक पाण्याची विहीर आहे. गावाकडचं असं सह्याद्रीच्या कुशीत असलेल्या पाणवठे आणि त्यातलं पाणी खरंच काय त्याची चव अप्रतिम असते, गोड पाणी असतं. आपण पाणी पिऊया, थोडं पाणी पिऊया आणि नंतर पुढे मार्गस्थ होऊया. एक नंबर पाणी. चला, आमच्या पंचक्रोशीतले मंडळी भेटले, ते उजगावकर साहेब आहेत, आमचे मित्र उजगावकर वाडीतले आहेत, हे किंजळकर वाडीतले आहेत. नमस्कार, जाऊन आलात?
नमस्कार, जाऊन आलो वरून.
मला एक दीड तास तरी लागेल वाटतं, म्हणजे मी बसत बसत जातोय त्याच्यामुळे सांगतायत.
दीड तास पाहिजे तुम्हाला वरती यायला. हां, आस्ते आस्ते सावकाश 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 तुम्ही जाऊ शकता हो.
चला
बस, आणि पायऱ्या चांगल्यात बांधलेल्या, काय सवाल नाही.
आहे ना,
जायला स्पेस आहे आणि जरी अं, रात्र झाली तरी पण जाण्यासाठी मार्ग चांगला आहे वरचा.
बरं बरं, चला निघूया.
हां, सावकाश सावकाश जावा.
ही छोटी बाय, तू दमलीच नाही?
ही छोटी सकाळी पात्यातून वरती गडापर्यंत चालत गेली, भैरवनाथ गडापर्यंत. भैरवनाथ गडापासून पाण्यापर्यंत चालत गेली. तिथं आम्ही नाश्ता पाणी केला, म्हणजे भेल वगैरे केली मस्तपैकी, ती खाल्लेली आणि तिथून पाणी पिऊन परत आम्ही अं, यात्रा थोडीशी फिरून आता आम्ही घरी जायला निघालेलो आहे.
हां, अरे वा, अरे वा,
तरी पण ती चालत आलेली आहे खाली. एवढं दे देवाचं हे आहे, वेळ आहे.
आवड आहे फिरायला हवं.
हां, सकाळी अं, कोंबड्याबरोबर उतर उठलेले आहे.
होय, अरे वा, चला आता मला एक दीड तास सांगतायत म्हणून आताच निघायला हवंय.
हां, ओके ओके.
चला मंडळी, पूर्ण काळोख झालाय, काहीच दिसत नाहीये. उशिरा निघाल्याचा दुष्परिणाम. चला आता थेट गडावरती जातो. अर्धा पल्ला मी पार केलाय आणि पूर्ण किर्र अंधार आहे. आमच्याकडे एकच बॅटरी आहे, टॉर्च आहे मोबाईलचा, त्यांना तो आपल्याला टिकून घेऊन जायचा आहे. चला सावकाश रे भाऊ. मंडळी, साडेसात वाजलेत. उभ्या चढाच्या पायऱ्या आणि झालेली दमछाक. चाळीस टक्केवरती मोबाईलची बॅटरी, फक्त अर्धा टप्पा पार झाला आहे. ट्रेकिंगची सवय तुटल्यामुळे थकवा जाणवतोय असं मला वाटतंय. आता दररोज आठवड्याला म्हणजे महिन्यातून दोन तीन वेळा ट्रेक केला पाहिजे आणि असे गड किल्ले वगैरे आपण सर केले पाहिजेत. स्टॅमिना आपण कसं आहे तिथल्या तिथे जागेचेच व्हिडिओ म्हणजे आपल्या कोकणातले बनव बनवतो, पण आज आपण अचानकपणे भयानकपणे हा प्लॅन केला. चला पुढचा मार्ग काढूया. कोण आहे? प्रयत्नांची पराकाष्ठा करणं काय असतं ना ते आज कळलं. नाईट ट्रेकिंग झाली मंडळी, नाईट ट्रेकिंग. आणि श्रीदेव भैरवनाथांच्या मंदिराचा कळस दिसला तेव्हा कुठे समाधान वाटलंय. दिवसाचं येणं खरंच वेगळं होणार आहे. आता काळोखातून काय चाललोय आणि कसं आलोय कोणास ठाऊक. भैरवनाथांची कृपा. हे बघा मंदिराचा कळस दिसतोय. चला पोचणार आहोत आपण.
ओम श्री नमो नमः भैरवनाथाय नमो नमः. हर हर महादेव. चला मंडळी, खरं तर रात्रीची ट्रेकिंग झाली आणि फायनली आपण भैरवगडाच्या मंदिराच्या जवळ पोचलोय, श्री भैरवनाथांच्या मंदिराजवळ पोचलोय. थोडंसं दमछाक झाली होती, थोडे घरातून टी शर्ट घेऊन आलो होतो, कारण का माहिती आहे पूर्ण घामाने टी शर्ट भिजलाय, एवढा दमलोय ना विचारू नका. हा चेहऱ्यावरचा रंग दिसतो हा संगमेश्वरच्या शिंपण्याचा आहे. आपल्यासोबत आपला मित्र आलाय सोजन.
हाय.
सोजन नसता तर कदाचित मी वरती येऊ शकलो नसतो, कारण माझ्या मोबाईलची बॅटरी पण बंद झालेली आणि मी फसलो असतो. सोजन, thank you आल्याबद्दल.
ओके, धन्यवाद and thanks.
सो सो सोजनचं सोजनचं देखील चॅनल आहे. सोजन काय नाव आहे?
कोकण एक संगमेश्वर.
हा, जाऊन चेक करू शकता. चला आता थोडंसं रिफ्रेश होतो, नंतर इथे कार्यक्रम वगैरे आहे, त्या अगोदर पहिलं दर्शन घेऊ, त्यानंतर कार्यक्रम वगैरे बघू आणि त्यानंतर ठरवू आत्ता खाली जायचंय की सकाळी. चला मंडळी, मंदिरामध्ये आपण दर्शन घ्यायला आलो होतो भैरवनाथांच्या, पण इथे आहे ना आपल्याला कोकणातला पारंपरिक तमाशा पाहायला मिळाला. तो देवासमोर हे सादरीकरण होत आहे. अजून कदाचित तमाशाचं सादरीकरण होईल आणि त्यानंतर नमन होईल.
मंडळी चला आपण दर्शन घेतलं आणि आपल्या कोकण संस्कृती परिवारातले सदस्य भेटलेत. नमस्कार, काय नाव तुमचं?
काशीनाथ खोचाडे.
तुमचं? हे आमचे व्हिडिओ बघतात आवर्जून.
आपला पण चॅनल आहे कोकणी बाणा.
आणि आपला हा भाऊ भेटलाय, दादा नाव सांग.
माझं नाव अजय पाटोळे, मी याच गावातला आहे आणि माझा पण युट्यूबवर चॅनल आहे कोकणी बाणा या नावाने.
होय, अरे वा, भेटून छान वाटलं. चला
तमाशा आहे
बरं, आत्ता एक तमाशा चालला तो रातांबी, आणि आता गोवळचा.
तर रातांबी गोवळ.
अरे वा, त्याच्यानंतर नमन.
आता नमन, त्याच्यानंतर नमन.
अरे वा, चला आपण आणखीन एक गोवळचा तमाशा पाहूया. होय, तर हे आहेत ना काकी, आजी भेटल्यात. तुमचं नाव काय?
अनुसया दत्ताराम.
निवळीतल्यात. ह्या पण आहेत, निवळीतल्या आहेत. अवि होय होय, मग आपला अविनाश तुमच्याच वाडीतला ना?
सीताराम गडसे. आमचा.
ना मग आला आला का नाही तुम्ही घेऊन का नाही आलात त्याला? हा हो, यायच आता. अविनाश व्हिडिओ बघत असेल, आला असेल नसेल माहित नाही, पण आता यांची बरोबर म्हाताऱ्या माणसाबरोबर यायचं ना. होय, चला तमाशा बघूया. भेटून छान वाटलं तुम्हाला.
मंडळी छानपैकी दर्शन झालंय. आता इथे ना आतमध्ये आहे ना तमाशाचा कार्यक्रम आहे मानकऱ्यांचा आणि तो पार पडल्याच्या नंतर मग इकडे नमन पार पडणार आहे. बघा आत्तापासून बुकिंग बघा, इकडे पाच गावाचं पब्लिक इकडे जमा होतं एवढ्याशा जागेत, भारीच वरपर्यंत पब्लिक आहे. चला आपण नमन पण बघून जाणार आहोत, पण त्या अगोदर आहे ना थोडं जत्रा फिरून द्या. सोजन जत्रा फिरूया.
हा जत्रा आता फिरू थोड्या वेळात.
मंडळी भैरवनाथांच्या मंदिरामध्ये दर्शन घेतल्याच्या नंतर आपण बाहेर आलो होतो. आपल्या कोकण संस्कृती परिवारातले सदस्य भेटले आहेत. बघा, नमस्कार नमस्कार नमस्कार. बघा इकडे एवढे बापरे, यांची ताई पण इकडे दिसले. चला एवढे सगळे आपले कोकण संस्कृती फॅमिली मेंबर आहेत. नाव काय साहेब तुमचं? प्रकाश पाटोले सर आहेत. कुठलं गाव? इथलं रातांबी. पुण्याला असता? पुण्याला असता. अरे वा, भेटून छान वाटलं. एवढ्या गर्दीमध्ये हात दाखवला आणि व्हिडिओ आवर्जून बघतात. Thank you. हो हो नक्की नक्की. <laughs> मंडळी तसं आपण आता आहे ना दर्शन घेऊन आणि आपले कोकण संस्कृती फॅमिली मेंबरना भेटून आहे ना थोडंसं यात्रेमध्ये फिरायला आलोय. आता यात्रा किंवा ही जत्रा आहे ना फार अशी काही मोठी नाही आहे, काही दुकानं आहेत इकडे बघा, खाद्यपदार्थांची दुकानं आहेत आणि फार मोठी नसली तरी पण गर्दी फार आहे बघा इथे. रात्रीला एवढ्या रात्रीला लोक दुर्गम भागात केवळ भैरवनाथांच्या श्रद्धेमुळे येतात, भैरवनाथांचं दर्शन घेतात, इथं होणारा कार्यक्रम पाहतात. इव्हन गुढीपाडव्याची इकडे जत्रा मोठी जत्रा होते. गुढीपाडव्याच्या जत्रेला म्हणजे उद्या सगळीकडून सगळे भक्तभाविक येतात. सो चला आपण पण बघूया काय खाद्यपदार्थ मिळतात इकडे. दुकानं आहेत नॉर्मल खेळण्याची, इतर जत्रेमध्ये जशी जेवढी दुकानं आहेत तेवढी दुकानं इकडे आहेत. चला मंडळी, नमनाला सुरुवात झालेली आहे. सगळेच पाच गावातले आणि पाटणच्या वरच्या दोन गावातले मंडळी, ग्रामस्थ मंडळी, भक्तभाविक नमन बघण्यास आतुर झालेत. आता त्रिमूर्ती नाट्य नमन मंडळ कलामंच यांचं चिपळूण यांचं नमन आपल्याला पाहायचं आहे.
घर हे सुंदर कोकण, परशुरामाच्या पदस्पर्शाने झाले या पावन. आमचे नमन नमन मुजरा घ्यावरती गाना, आमचे नमन नमन मुजरा घ्यावरती गाना, घ्यावरती गाना. स्वामी नमन हे कुलस्वामीला, सातवे नमन हे देवीला, आठवी नमन हे श्री कृष्णाला, नववे नमन हे साईबा देवीला.
हे गजासुरा, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. बोल, माझी भक्ती का रोखली आहे?
भोलेनाथा, तुझ्या दर्शन नाही या ठिकाणी तुम्हाला मिळाल्यामुळे अशा बरोबर हवाय.
हे गजासुरा, या जर वराचा तू दुरुपयोग केला तर तुझा नाश अटळ आहे.
विकास करतो माझा. पायी पैंजण नाचे रंबा, पायी पैंजण नाचे रंबा.
मंडळी, भैरवगड उतरून खाली आलोय पात्यामध्ये. आता पाते ह्या गावामध्ये थोडंसं बघा, एवढ्या रात्री देखील दरवाजासमोर हंडे भरून ठेवलेत. देवाची वाटेवरती आपले भक्तभाविक खूप श्रद्धेने येतात, त्यांना कुठेतरी आपली सेवा देणारे. बघा, घर बंद आहे पण घराच्या बाहेर अंडा आणि लाईट चालू आहे. याला ग्रामस्थांचं असलेली श्रद्धा किंवा भक्तिभाव म्हणतात आणि त्याच्या त्याच्यातूनच लोकांची सेवा होते आणि त्या सेवेतूनच म्हणतात ना, एक चांगले आशीर्वाद मिळतात लोकांकडून. आता बघा, पाणी प्यायला बरं वाटलं ना?
हो, चांगलं.
हां, पाणी तर पिणार आहोत. या मामाने देखील बोलत बोलत आपल्याला साथ दिली, धन्यवाद. नाव कसं तुमचं?
नागेश सावंत.
भेटून छान वाटलं. जाम गप्पा गोष्टी मारत कधी खाली आलोय हे कळलं नाही. चला आपण पण पाणी पिऊया.
गार पाणी.
मंडळी, हा अनुभव माझ्यासाठी खरंच खूप वेगळा होता. बऱ्याच वर्षाने म्हणेन मी, दोन तीन वर्षाने मी पहिल्यांदा एवढं उभ्या चढाची ट्रेकिंग केली. पायाला लागलंय, पाय डिस्लोकेट जवळजवळ झाला होता, नस वगैरे फिरली होती, तरी देखील चढाई केली, कशी बशी रांगत रांगत गेलो आणि भैरवनाथांचं दर्शन घेतलं, वरती तमाशा बघितला, नमन बघितलं, थोडं फिरलो जत्रेमध्ये आणि परत एकदा खाली उतरलो. सो ऑल ओव्हर हा एक्सपिरियन्स, हा अनुभव असा होता. मंडळी, तुम्ही कधी असं ट्रेक ठरवत असाल आणि तुमची सवय नसेल तर तुम्ही कधी कुठल्याही गडकिल्ल्यांवरती नाही गेलात तरी चालेल. त्याच्यासाठी तुम्हाला चढ उताराची प्रॅक्टिस असली पाहिजे, अदरवाईज तुम्ही तिथे फसण्याची शक्यता असते. आजच्या अनुभवावरून तरी मी उत्साह उत्साहामध्ये गेलो, पण ना मागे पुढे ना मागे कोणी होतं ना पुढे कोणी होतं, फक्त आपला हा मित्र सोजन होता, त्याच्या मोबाईलच्या टॉर्चवरती आम्ही वरती गेलो. भैरवनाथाची कृपा म्हणायला लागेल, आम्ही सुखरूप पोहोचलो आणि सुखरूप खाली उतरलो. सो भैरवनाथांची यात्रा पाहिली, यात्रेमधला आनंद घेतला. सो मंडळी, जाम दमलोय, खाली आलो आणि शांताराम निकम साहेबांचं घर आहे, त्यांच्या इथे आपण पाणी पितोय. सो मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की भरभरून लाईक पाठवा आणि नवीन कोणी आलं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा. युवा कोकण आपलं जसा, काळजी घ्या.